चला आओ बाई, अहो आज मथुरेच्या बाजारला जायचं. जायचं की. हिरा तारा गोदा नर्मदा सत्यभामा सगळे आल्यात. हो. आपण सर्व लहान लहान मुली हो. आपल्या शाने करता मावशी पाहिजे. पाहिजे ना. अगे मावशी,
ए, माझी फिल्म बघती का काय तू? काय झालं का पोरीनो?
अगं तुला यायला वेळ झाला म्हणून तुझी टिंगल करतात.
बरोबर आहे, यायला वेळ झाला मला. पोरीनो बाजारची तयारी केली.
बर.
मी अशी घरातून बाहेर पाय टाकत्या तवर नवऱ्याचं उठलं डोकं ग.
हा काय? अगं डोक्याचं नाव घे.
कसंही म्हातारं राब राब उन्हातानाचं राबत आणि संध्याकाळ आलं म्हणजे डोकंच उठले, डोकंच दुखायला लागले.
हो
म्हातारीची कायम बोंब असते.
हो.
त्यातनं बाया बाया टीव्हीत बघत बसले मी.
अगं कुठली टीव्ही ग?
टीव्हीला तो कार्यक्रम लागलेला होम मिनिस्टर आधीच बांधीकराचा.
कुठला? बर. हा काय विचारलं?
त्यानं मला प्रश्न विचारला, काळी कोंबडी पांढरा अंड घालते कशी?
अगं बाई, हो हो.
मोठा गंभीर प्रश्न पडला. मग मी त्याला प्रश्नाचं उत्तर दिलं.
काय उत्तर दिलं?
म्हटलं काळी कोंबडी पांढरा अंड घालते कशी मास्तर? काळी कोंबडी पांढरा अंड घालते कशी?
हा
ती म्हटलं माझ्या पांढऱ्या कोंबड्यांची करामत आहे. बाया मला सोन्याची ना सोन्याचं नाणं बक्षीस मिळालं.
बर.
मी त्याला प्रश्न विचारला, सांग म्हटलं बायला नवरे किती?
अगं बाईला नवरा एकच असतो.
चुकीची कल्पना आहे तुझी.
का ग?
बायला एकूण चार नवरे असतात.
चार दे.
आईवाचं लेणं तुला पटवून देऊ. पायातलं जोडवं एक नवरा, गळ्यातलं मणिमंगलसूत्र दुसरा नवरा, कंपाळी कुंकवाचा टिळा तिसरा नवरा, आणि हे ग हातातल्या बांगड्या ग.
हो. हा हे म्हणजे अगं बांगड्याचं नाव घे ना.
हे आईवाचं लेणं झालं का नाही?
हो झाले.
सगळ्यांची तयारी झालेली. नकरा जास्त केलेला दिसतो.
हो.
नकरा केल्याशिवाय विक्रा होत नाही, पण जास्त नकरा करू नका.
बर.
गिराईकाच्या चक्रा वाढतात ग, वाढू दे, त्याशिवाय माल खपणार माल खपणार नाही ग.
होय. नको नको, बरोबर वाढू दे.
सगळ्यांची तयारी झालेली, प्रत्येकीने माल धुतले, काट पुसले का?
झाले. आ धुतले ना. अगं दररोज काठ पुसलेले असतात,
तसं नाही ग, माठाचे काठ स्वच्छ असावेत, माशा बसत नाही असं ना.
आम्ही बसू देत नाही. हा झाले.
सगळ्यांची तयारी झालेली. नट्टापट्टा जास्त करू नका.
का ग?
कलियुग लय बेकार आहे, बलात्काराचे प्रकार वाढलेले.
बर. हो.
मध्यंतरी काय झालं तुला माहिती का?
काय झालं?
दिल्लीमध्ये चालू इष्टीत एका मुली बलात्कार झाला.
बलात्कार काय झालं?
मुंबईला काय झालं? शक्तिमिल कंपाऊंड मध्ये एका पत्रकार मुली बलात्कार झाला.
बर.
तवा या कलियुगात सावधानतेनं राहायचं.
राहायचं.
आपली सुरक्षितता आपणच बाळगली पाहिजे.
हो.
पर्समध्ये काय काय घेता?
आम्ही लाली पावडर.
स्नो पावडर लाली असला अजिबात घ्यायचं नाही.
का ग?
आता इथून पुढं इथून पुढं आपल्या पर्समध्ये काय काय ठेवायचं?
काय ठेवायचं?
लाल चटणी, बुकी चटणी, चाकू सुर ठेवायचं.
कशाला ग?
लढाईला जायचं नाही.
मग
एखादा जर नराधम आपल्यावरती जबरदस्ती करण्यासाठी आला, आपलं शील सांभाळण्यासाठी त्याच्या डोळ्यात चटणी घालायची, घ्यायचं भोगतून.
आला. हो.
त्या टायमाला कायद्याला देखील घाबरायचं नाही.
नाही घाबरत.
नाहीतर तुम्ही म्हणताल आता कायदा येईल मग कायदा येईल, तर आपलं भूमिपूजन होईल.
कशाचा?
कलियुग बेकार आहे म्हणून सांगते तुम्हाला मी.
बर बर.
सगळ्यांची तयारी झाली?
झाले.
प्रत्येकीला मी माल विचारून घेते.
ये.
चला एक नंबर, एक नंबर या.
काय ग?
आपली तयारी झाली?
हो झाली.
मथुरेच्या बाजारला जायचंय. माल काय घेतेस?
लस्सी.
लस्सी.
हा.
नेसते काय?
मॅक्सी.
मॅक्सी नेसत जाऊ नको, वाऱ्या गावठळीचे दिवस आहेत ग. वारं यायचं, वर व्हायचं, गावाला दर्शन करायचं. आतून परकर आहे ना, असू दे. गळ्यामध्ये टॅक्सी गळ्यात घाल, नाका टायवर बसवून फिर बोंबलत.
टॅक्सी.
दोन नंबर.
ए काय ग?
हा इथं माल आहे बघा, झापक झोपक. काय माल काय घेतीस?
मी होय माझा.
हा माझा चांगला आहे, म्हणजे आंब्यापासून तयार झालेला माझा.
होय. हो.
नेसता काय?
कुछ कुछ होता है.
कुठून कुठून होत आहे?
ए ते साडी आहे ग.
कुचकुच होत आहे. गळ्यामध्ये काय घातलं?
मला घेऊन चला.
कुठं उसात भांगलन चालू आहे, भांगलन चालू आहे, भांगलन. आपली तयारी.
ए काय ग?
माल काय घेता?
माल हलवा.
हा तुझ्या हलव्यानं पोरं करतील कालवा.
तू कशाला आहे ग?
नाही मी करू द्यायची नाही कालवा, म्हणून घेतलाच हलवा. नेसता काय?
निसती ना, मला घेऊन चला.
काय ग? मला घेऊन चला, मला घेऊन चला.
साडीचं नाव आहे ग. हो.
गळ्यामध्ये ठुसी अजून चालू आहे ठुसठुस.
ठुशी.
चला कोण राहिले?
काय ग?
आपली तयारी.
झाली ना.
कालवा करू नका, पहिल्यावर आहे, पहिल्यांदा आलेले आहे बाजारला. पहिल्यांदा काय झाले? आवाज, हा आवाज जरा वाढवा. मेन वायर. काय घेतलंस? बासुंदी काय असून दे, बासुंदी.
अगं दुधापासून झालेली बास.
नेसता काय?
नऊवारी साडी.
नऊवारी लुगडं. गळ्यामध्ये चंद्रार.
चंद्रा.
वा पुढं कोण राहिला अजून?
ए काय ग?
आपली तयारी हो.
झाली ना.
माल काय घेता आपण?
शंकरपाळी.
शंकरपाळी.
हो.
नेसता काय?
माझं माळी ग.
माधव माळी. गळ्यामध्ये माळी पोळी गोळा केली सगळं.
भैरवपाळी.
कोण राहिले अजून?
काय का झाली ना?
आपली तयारी हो. माल काय घेता आपण?
कोणाला विचारलं?
बसलेल्या पोरासनी मला तलब झाली.
मला वाटलं मलाच विचारलं.
मला वाटतंय मी तुलाच विचारलं.
काय विचारलं मावशी?
माल काय घेतेस? काय ग?
मला इथे सांगू तिथे सांगू का तिकडं ग?
चल खाली आवड्याला, म्हणजे मला सफाई कळेल.
ए कशाला? प्रत्येक मुलीनं काही ना काही घेतलं, माझ्यासाठी मालच शिल्लक राहिलं नाही.
घेतलं घे की रताळ, रताळ घे.
आज तुझ्या काय रताळ?
हो उपास.
अगं काय सांगायचं, मंगळवारी आपल्या पाच सहा जणींचा उपवास होता.
काय उपास असतो काय?
हो मग अगं त्या उपवासासाठी रताळ रताळसाठी सगळं गाव ना गाव गल्लीने गोळ धुंडले, फिरले की रताळच काय रताळाची मुळी सुद्धा सापडली नाही आणि खुशाल तीच रताळ घे.
बर पुढे बाजार फिरलीस. बर तू रेडी आहेस, रेडी.
ए येडी येडी बघ.
वेडी वेडी आहेस, वेडी. तू रताळाच्या बाजारात गेलीच नाही.
काय सांगतीस?
तुला रताळाचा बाजार कुठं भरलाय जाऊ का?
दाखव की.
अगं ह्यो काय भरलाय रताळाचा बाजार बघ.
अरे
अगं बाजार आहे का बाजार? काय झालं?
अगं ही तर आपला तमाशा बघायला बसलेली सोन्यासारखी माणसं आहेत.
माणसं आहे ती.
मग
वरनं तुला पाला पाचोळा दिसतो का? आपण काय करायचं, पाला पाचोळा असा बाजूला सारायचा आणि खाली डोंब्याला बघायचं, ह्या टिपिऱ्या रताळा आहे.
हा ए मावशी,
हो इकडे कवळी कवळी रताळा आहे.
तू खाल्लं होतंस का?
मध्ये जरा निबार निबार आहे ती. पाठीमागं बघ पाण्यात वाहून चालली आहे ती.
ए तू खाल्लं होतंस का?
खाल्लो होतो बया रताळाची मुळी एकदाच खाल्ली.
काय मुळी?
हो नऊ महिने नऊ दिवस चालाय आलं नाही मला.
मग
डेंजर मुळेच केलं ते.
मग आम्हाला नको बाई, बंद करते.
उपास बंद करा. काय घेतेस माल?
खालच्या साठा खालच्या.